गावचे आहे ते सगळं सांग.
आजी, तुमचं नाव?
अंजनाबाई ज्ञानेश्वर घायवट, चिगडगावकर. आम्हाला पाणी नाही प्यायला, काय करायचं आम्ही? आम्ही वैजापुरात येऊन बसले या माणसासोबत. आम्ही कुठं जायचो पाण्यासाठी? एखाद्या आश्रमात जावं लागल. आम्हाला काही पाण्याची सोय करून द्या ना.
बरं, आता अजय पाटलांची काय प्रतिक्रिया आहे याच्यावर?
या ठिकाणी बघा, या 85 वर्षाच्या आजी आहे चिकटगाव येथील घायवट. तर परिस्थिती अशी आहे का यांना देखील या ठिकाणी पाणी नाही. चिकटगावचा पण या ठिकाणी प्रस्ताव आहे, इथे पण या ठिकाणी प्रस्तावामध्ये नाव आहे. चिकटगावने देखील पंचायत समितीला प्रस्ताव दाखल केलेला आहे. एकूण या ठिकाणी 22 गावांनी या ठिकाणी प्रस्ताव दाखल केला. त्याच्यामुळे टुनकी, दसकुली, तित्तरखेडा, बळेगाव, आगर, सायगाव, वळण, हिंगणे, कन्नड, मनेगाव, लोणी खुर्द, अंचलगाव, माळी सागज, सावखेड खंडाळा, शहाजादपूर, जिरी, मनोली, चिकटगाव, कनक सागज, बाबुळतेल, आघूर, खिर्डी, मकरंदपूरवाडी, लोणी खुर्द, तित्तरखेडा, शूर अशा वेगवेगळ्या गावाच्या ठिकाणी वैजापूर तालुक्यातून प्रस्ताव आहे. 85 वर्षाच्या आजीला कळालं पाण्याचं महत्व, आजी इथे येऊन बसल्या. म्हणजे बघा, पाणी नाही तर ह्या आजीने कुठून पाणी आणायचं, अशी परिस्थिती आहे. एकीकडे जर बघितलं, ह्या नेते मंडळीचे जे आमदार, खासदार, मंत्री आहे यांचे जर बघितलं, त्याच्यानंतर हे जे अधिकारी आहे मोठमोठाले, यांच्या ठिकाणी बाथरूममध्ये या ठिकाणी यांच्या पत्नी असेल, यांच्या घरचा जो परिवार असेल, हा 50-50, 100-100 लिटर पाणी एका दिवसाला वापरतात आणि या ठिकाणी सामान्य माणसाला 20 लिटर पाणी देतात आणि 20 लिटर देखील या ठिकाणी ते सुद्धा टँकर त्याला मंजूर करीत नाही. म्हणजे हे कुठेतरी शोकांतिका आहे आणि म्हणून असा प्रश्न या ठिकाणी तात्काळ सोडवला पाहिजे. नाहीतर यांना लोकशाहीची भाषा कळत नसेल तर विनाकारण आमच्यासारख्या तरुणांना कायदा या ठिकाणी विनाकारण हातात घ्यावा लागेल. परंतु पहिले आम्ही यांना अनेक निवेदनं दिले. आता या ठिकाणी शांततेने या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. आता या ठिकाणी हे उपोषण जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत या ठिकाणी हे चालूच राहणार आहे. आणि आजी सारख्यांची सारी अशी जी वेळ आहे पाण्याची, किमान या ठिकाणी ही कायमस्वरूपी मिटली पाहिजे. आपण आजीच्या वयात ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस खऱ्या अर्थानं चौकडं पाणीच पाणी पाहिजे या भारत देशामध्ये. उन्हाळ्यामध्ये अनेक नद्या वाहतात आणि ते जर पाणी या ठिकाणी नदीजोड प्रकल्प करून छोट्या मोठ्या धरणांमध्ये, आम्ही यावेळी यासाठी अनेक उपोषण आंदोलन केले, छोट्या मोठ्या धरणांमध्ये, पाटांमध्ये, या ठिकाणी वड्या नाल्यामध्ये या ठिकाणी जर सोडले तर निश्चितच या ठिकाणी महाराष्ट्रच नव्हे तर हा देश या ठिकाणी दुष्काळमुक्त आणि टँकरमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
आपल्यासोबत आजी आहे. आजींची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेणार आहोत. पाण्यासाठी आजी काय करणार आहे? आजी, आपलं पहिलं नाव?
अंजनाबाई ज्ञानेश्वर गायवट,
का चिकटगाव.
चिकटगाव. चिकट.
मग तुम्ही आता का बाई पाणी टंचाईच्या संदर्भात तुम्ही काय करणार आहे आता तुम्ही?
मग पाणी नसल्यामुळे आम्ही काय करायचं? जायचं कुठं, राहायचं कुठं, काय करावं आम्ही?
आश्रमात जायचं ठरवलं का?
एखाद्या आश्रमात जावा का काय मग?
प्रश्न आहे म्हणा सरकारला.
ऐकायला कमी येतं मला.
ते कट करा.